संविधानातला भाग चार क म्हणजे मूलभूत कर्तव्य आपण या ठिकाणी बघणार आहोत. काय? मूलभूत कर्तव्य. आलं लक्षात? आता हक्क बघितले, अधिकार बघितले आपण. आता आपण देशात राहतोय, आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे की नाही? हा राजू, भाग चार क मूलभूत कर्तव्ये. संविधानाचे पालन करणे आणि त्याचे आदर्श व संस्था, राष्ट्रध्वज व राष्ट्रगीत यांचा आदर करणे. बरोबर ना? झेंड्याला आपण सलाम करतो, राष्ट्रगीत म्हणताना सावधानमध्ये उभा राहतो, त्याचा आदर केला पाहिजे. केला पाहिजे ना आदर? हा. ज्यामुळे आपल्या राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्यात स्फूर्ती मिळाली त्या उदात्त आदर्शांची जोपासना करून त्यांचे अनुसरण करणे. भारताची सार्वभौमता, एकता व एकात्मता उन्नत ठेवणे व त्याचे संरक्षण करणे. उन्नत ठेवणे म्हणजे जपणे. लक्षात येते ना? हा. देशाचे संरक्षण करणे व आवाहन केले जाईल तेव्हा राष्ट्रीय सेवा बजावणे. म्हणजे देशाला ज्यावेळी गरज असेल त्यावेळी तुम्ही देशाच्या देशाविषयी आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. धार्मिक, भाषिक, प्रादेशिक, वर्गीय भेदांच्या पलीकडे जाऊन भारतातील सर्व जनतेमध्ये सामंजस्य व बंधुभाव वाढीला लावणे. स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा आणणाऱ्या, उणेपणा म्हणजे कमीपणा आणणाऱ्या कार्तिका, प्रथांचा त्याग करणे म्हणजे सोडून देणे. आपल्या संमिश्र संस्कृतीच्या समृद्ध वारशाचे मोल जाणून तो जतन करणे. आपल्याकडे वेगवेगळ्या जाती आहेत, धर्म आहेत, राजू आहेत की नाही? वेगवेगळे लोक वेगवेगळे सण समारंभ साजरे करतात, त्या प्रत्येकाला किंमत आहे, त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे जो आपण लक्षात घेत नाही. वने म्हणजे जंगले, सरोवरे, नद्या आणि जंगलातली जी जीवसृष्टी आहे यासह नैसर्गिक पर्यावरणाचं रक्षण करून त्यात सुधारणा करणे. लक्षात येते का अथर्व? प्राणी मात्राबद्दल दयाबुद्धी बाळगणे, प्राणी मात्राबद्दल दयाबुद्धी बाळगणे, विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन, मानवतावाद व आणि शोधक बुद्धी व सुधारणावाद यांचा विकास करणे. लक्षात येते का? सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे व हिंसाचाराचा निग्रहपूर्ण त्याग करणे. म्हणजे मंदिर असेल, सरकारी शाळा असेल, सरकारी दवाखाना असेल, सरकारी रस्ता असेल, सरकारी स्वस्त धान्याचं दुकान असेल. लक्षात येते का? तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण रक्षण केलं पाहिजे त्यांचं.
माता पित्यांनी किंवा पालकाने सहा ते चौदा वर्षादरम्यानचे आपले अपत्य म्हणजे आपले मूल याला शिक्षणाची संधी दिली पाहिजे, असं मूलभूत कर्तव्य भाग चार मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. लक्षात येते का? समजते का? म्हणजे निव्वळ हक्क आहेत म्हणून आपण मजा करायची नाही, तर आपला देश सुद्धा आपण सांभाळला पाहिजे. सांभाळणार ना तुम्ही देश आपला? कारण तुम्ही उद्याचा भारत तुमच्या ताब्यामध्ये असणार आहे. म्हणून या देशाचं जे पुस्तक आहे समर्थ, या निमित्तानं मूलभूत कर्तव्य सुद्धा तुम्ही पार पाडली पाहिजे. धन्यवाद.